तर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई यांच्यासाठी खूपच अर्जंट महत्त्वाची सूचना आहे. अर्जंट म्हणजेच तातडीची ही जी बातमी आहे, सूचना आहे, हे त्यांच्यासाठी आहे. अन्यथा त्यांना खूप मोठा मानसिक ताप होणार आहे आणि याच्यासाठी हे मानसिक ताप जर तुम्हाला व्हायला नको असल्यास तुम्हाला ह्या जो व्हिडिओ पूर्ण शेवटपर्यंत बघावा लागणार आहे, कारण की सर्व माहिती या व्हिडिओमध्ये मी सांगितलेली आहे. तुमचा मानसिक ताप तुम्हाला होणार नाही आहे, तुम्हाला काय काळजी घ्यायची आहे आणि कसं या मानसिक तापापासून वाचायचं आहे याबद्दलच्या सर्व सूचना आणि महत्त्वाच्या बातम्या या व्हिडिओमध्ये तुम्हाला देण्यात आलेल्या आहेत. तर कोणत्या त्या सूचना आहेत आणि काय तुम्हाला करायचं आहे याबद्दलची सर्व माहिती आपण या व्हिडिओमधून जाणून घेऊया. तर नमस्कार अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई, आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहिणींना माझ्या सर्वांना माझा नमस्कार. तर मी देवानंद गव्हांदे स्वागत करतो आपलं आपल्या लाडक्या यूट्यूब चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे Technical Marathaji. या चॅनलवर जर तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करायला विसरू नका, कारण की आपण या चॅनलवर अंगणवाडी सेविकाताई, मदतनीसताई तसेच आशा कार्यकर्ताताई तसेच लाडक्या बहिणीसंबंधीचे व्हिडिओ आणत असतो, अपडेटेड व्हिडिओ आणि तसेच जे शासकीय निर्णय असतात, शासकीय योजना असतात यासंबंधीचे व्हिडिओसुद्धा आपण वेळोवेळी या चॅनलवर आणत असतो. तर चॅनलला लगेच सबस्क्राईब करून ठेवा. चॅनलला सबस्क्राईब करण्यासाठी पैसे लागत नाही. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. एकात्मिक बाल विकास सेवा योजनेअंतर्गत काम करणाऱ्या सर्व अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रधानमंत्री जीवन ज्योती बीमा योजना व प्रधानमंत्री सुरक्षा बीमा योजना अशा दोन योजना लागू करण्यात आलेल्या आहेत. तुम्हाला माहीत असेल, या अगोदरसुद्धा मी व्हिडिओ बनवलेले आहेत ज्यामध्ये मी सांगितलेलं आहे तुम्हाला की तुमच्या आता जे बीमा आहे ते तुम्हाला काढावा लागणार आहे, कारण की तुमचा तो बीमा जो आहे सरकार त्यांच्याकडून फ्रीमध्ये काढून देत आहे. त्याच्या प्रीमियमसुद्धा सरकार तुमच्या खात्यामध्ये टाकलेला आहे आणि तुम्हाला फक्त जाऊन बँकेत जाऊन स्वघोषणापत्र जे असतात, ज्याला संमतीपत्र म्हणतात, ते भरून द्यायचं आहे फक्त, आणि त्यानंतर तो विमा तुमच्यासाठी लागू होणार आहे. तर बघा, जीवन ज्योती बीमा योजना 18 ते 50 वयोगटातील अंगणवाडी सेविका, मदतनीसताई यांना जे 18 ते 50 वयोगटातील आहेत यांच्यासाठी हा विमा चालू केलेला आहे सरकारने आणि त्यांना यामध्ये सहभागी करून घेण्यात येत आहे. तर त्यासाठी त्यांच्या खात्यात प्रीमियमचे पैसेसुद्धा सरकारने टाकण्यात आलेले आहे. सरकारने टाकले आहे 20 रुपये आणि 228 रुपये सरकारने त्यांच्या खात्यामध्ये क्रेडिट केलेले आहेत. योजनेचा लाभ घेण्यासाठी तुम्हाला बँकेत जाऊन स्वसंमतीपत्र भरून देऊन ॲटो डेबिट पर्याय उपलब्ध करून द्यायचा आहे. म्हणजे आता त्यांना जे बँक आहे, बँकांना ॲटो डेबिट पर्याय उपलब्ध करून द्यायचा, म्हणजे तुम्हाला तिथं जायचं आहे आणि घोषणापत्र जे स्वसंमतीपत्र आहे ते लिहून द्यायचं आहे की आम्हाला आमची संमती आहे, सहमती आहे बुवा की आम्हाला हा विमा पाहिजे आहे आणि त्यानंतर सहमती दिल्यावर तुमच्या जे खात्यातून आहे ॲटोमॅटिक जे प्रीमियमचे पैसे आहेत ते कटण्यासाठी ॲटो डेबिट हे उपलब्ध पर्याय हा जो आहे उपलब्ध करून त्यांना द्यायचा आहे. म्हणजे काय आहे की नेक्स्ट वेळेस आता सध्या जे प्रीमियम सरकारने टाकलेलं आहे आणि ते प्रीमियमसुद्धा ॲटो डेबिटद्वारे तुमच्या खात्यातून विमा पॉलिसीकडे जायला पाहिजे. तुमचं जे प्रीमियम आहे त्यासाठी ॲटो डेबिट हे जे पर्याय आहे ते जे बँका यांना उपलब्ध करून तुम्हाला द्यावं लागणार आहे. म्हणजे तुमची सहमती की ठीक आहे, आमच्या खात्यातून तुम्हाला एवढे एवढे जे पैसे आहेत ते प्रीमियमचे पैसे तुम्ही ॲटो डेबिट म्हणजे डायरेक्ट तुम्ही विमा कंपनीला द्यावे किंवा डेबिट करू द्यावे. तर अशा प्रकारचं जे ॲटो डेबिट आहे हे करायचं असते. तुम्हाला फक्त घोषणापत्रच लिहून द्यायचं आहे, बाकी ते सर्व जे फॉर्म आहेत ते बाकी बँकेमध्ये ते बँक कर्मचारी भरत असतात. तर यासाठी काय आहे की तुम्हाला हे बघा, 18 ते 50 वयोगटातील अंगणवाडी कर्मचाऱ्यांच्या कोणत्याही कारणाने मृत्यू झाल्यास 2 लाखापर्यंत त्यांना लाभ प्रदान करण्यात येतो. तर या योजनेमध्ये 2 लाखापर्यंत जो लाभ आहे तो अंगणवाडी कर्मचाऱ्यांना प्रदान करण्यात येतो. तर आता काय करायचं आहे नेमकं, खूप तारांबळ उडालेली असेल, काही जे अंगणवाडी कर्मचारी आहेत, सेविका ताई आहेत, मदतनीस ताई आहे, यांना सुचत नसेल की काय करावं आता नेमकं, कसं करावं. तर म्हणजे एक तर कसं आहे की काही काही जे अंगणवाडी सेविका ताई, मदतनीस ताई यांचे जे विमा आहे ऑलरेडी हा काढलेला असेलच. तर तुमचा जर हा विमा काढलेला असेल जीवन ज्योती विमा, तर मग तुम्ही हा विमा काढू नका. जो सरकारने 2 तुम्हाला विमा दिलेले आहेत, एक प्रधानमंत्री सुरक्षा विमा योजना, तर ही जी योजना आहे विमा योजना ती तुम्हाला काढावी लागेल मग. आणि ही जी योजना तुम्ही घेतलेली आहे जी प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा, हा जर काढलेला असेल तर मग हा काढू नका, फक्त तुम्ही हाच काढा सुरक्षा, कारण की 2 विमा तुम्हाला काढायचे असतील. जर तुम्ही दोन्ही काढले नसतील तर मग दोन्ही तुम्हाला काढावे लागणार आहे. म्हणजे तुम्हाला फक्त जाऊन तिथं बँकेमध्ये स्वयंसंमतीपत्र द्यायचे आहे. तर ठीक आहे, तर घाई त्यासाठी करू नका बिलकुल. आणि त्याचनंतर तुम्ही जे पहिले जर विमा तुमचा काढलेला असेल हा प्रधानमंत्री जीवन ज्योती विमा, तर या योजनेमधले जे कागदपत्र आहेत ते तुमच्याकडे असायला पाहिजे, प्रमाणपत्र तुमच्याकडे असायला पाहिजे किंवा पॉलिसीची काहीतरी पुरावा तुमच्याकडे असायला पाहिजे, जेणेकरून भविष्यात तुम्हाला तो त्याची अडचण जाणार नाही. कारण की जी विमा कंपनीद्वारे जी सुरक्षा प्रदान केली जाते त्याचे भविष्यात असं व्हायला नको, पण भविष्यात काही सांगता येत नाही जीवनाचं. जर काही असं काही झालं अनुचित घटना, तर मग तुमच्या पाल्यांसाठी काहीतरी पुरावा लागायला पाहिजे की विमा कंपनीकडून त्यांना ते पैसे देण्यात यावे. त्यासाठी तुम्हाला पुरावा काहीतरी पाहिजे तुमच्या पाल्यांकडे, तर तो पुरावा तुमच्याकडे असायला पाहिजे, अन्यथा तुम्हाला हा लाभ मिळणार नाही आहे.
तर बघा, तुमचं खातं ज्या बँकेत आहे त्या बँकेत ही विमा पॉलिसी संलग्नित असायला हवी. आता बघा, काही जे अंगणवाडी सेविका मदतनीस ताई आहे यांचे जे खाते आहेत म्हणजे अकाउंट आहेत बँकेचे, ते एकतर काही खाजगी बँकमध्ये असू शकतात किंवा मग आपले पोस्ट ऑफिस बँकेमध्ये सुद्धा असू शकतात. तर पोस्ट ऑफिस बँकमध्ये जर ह्या दोन्ही योजना विमा योजना लागू आहेत, परंतु जे खाजगी बँक आहेत किंवा मग दुसऱ्या कुठल्याही बँके असतील ज्यांच्यामध्ये या तुमचं खातं असेल त्यामध्ये जर हा विमा पॉलिसीचा जे आहेत हे संलग्न नसतील, बँकेकडे अटॅच नसतील, तर मग तुम्हाला अशी बँक निवडायची आहे ज्यामध्ये ह्या विमा कंपनीचे विमा अटॅच आहेत. म्हणजे तुम्हाला आता नवीन एक बँक अकाउंट ओपन करावं लागेल, कारण की तुमचं ऑलरेडी ज्या बँकमध्ये अकाउंट आहे त्यामध्ये जर हे विमा कंपनी अटॅच नसेल, संलग्नित नसेल, तर मग तुम्हाला तिथं हा संमतीपत्र भरूनही काही फायदा नाही, कारण की तिथं तुमचे विमा कंपनीकडून तिथं ऑटो डेबिट केल्याच जाणार नाही. तर तुम्हाला काय करावं लागेल, नवीन अशी बँक अकाउंट उघडावं लागेल त्या बँकमध्ये ह्या जे विमा पॉलिसी आहे हे अटॅच असेल, संलग्नित असेल. तर हे सर्वात आधी तुम्ही काळजी घ्या. आणि नवीन जे अकाउंट आहे ते काढताना तुम्हाला काय करायचं आहे आता हे लक्ष द्या, हा खूप महत्त्वाचं आहे, कारण की आता ही गोष्ट माझ्यावर घडलेली आहे, कारण की मलासुद्धा नवीन अकाउंट काढायचं होतं. त्यासाठीच मी तुम्हाला सांगतो की आता तुम्हाला जर नवीन अकाउंट असं काढायचं असेल समजा, तर मग तुम्हाला काय आहे की पॅन कार्ड आणि आधार कार्ड ह्या दोन महत्त्वाच्या जे वस्तू आहेत, जे ID आहेत, यामध्ये तुम्हाला खूप ध्यान देणं आवश्यक आहे. कारण की बँक अकाउंट काढताना, नवीन बँक अकाउंट काढताना तुम्हाला या दोनच वस्तू किंवा जे ID आहेत हे महत्त्वाने मागितल्या जातात. एकतर पॅन कार्ड, दुसरं आधार कार्ड. तर पॅन कार्ड आणि आधार कार्ड, महत्त्वाची गोष्ट हे आहे की पॅन कार्ड आणि आधार कार्ड यावरचं जे नाव आहे तुमचं ते सेम असायला पाहिजे, त्यामध्ये एकही स्पेलिंग मिस्टेक नसायला पाहिजे. अन्यथा तुम्ही बँक अकाउंट खोलायला जासाल बँकेमध्ये तर मग ते आधार कार्डवरचं नाव आणि पॅन कार्डवरचं नाव मॅच होणार नाही. तर त्यासाठी तुम्हाला काय करावं लागेल, जे पॅन कार्ड आहे त्यावरचं जे नाव आहे ते मिस्टेक आहे ते दुरुस्त करावं लागेल आणि नवीन पॅन कार्डसाठी अप्लाय करावं लागेल. तर ज्यावेळेस तुमच्या पॅन कार्डवर नवीन नाव येणार, तुमचं जे आधार कार्डवर नाव आहे तसं सेम नाव त्याच्यावर येणार, त्यावेळेस मग तुम्हाला बँकेमध्ये जाऊन नवीन अकाउंट ओपन करता येणार आहे. तर त्यासाठी तुम्हाला CSC केंद्रांवर जाऊन तुमचं जे पॅन कार्डमध्ये नाव आहे तो नाव बदल करून घ्यायचा आहे आणि 8-15 दिवसात जे नवीन पॅन कार्ड येणार त्यानंतर तुम्हाला बँकेमध्ये जाऊन ते अकाउंट तुम्हाला ओपन करायचं आहे. कारण की तुम्हाला 8-15 दिवसात टाईम लागणार आहे, कारण की पॅन कार्ड नवीन येणार आहे. तर घाई करू नका, कारण की तुम्हाला 31 मेपर्यंतचा टाईम आहे. 31 मेपर्यंतचं प्रीमियम सरकारनं तुमच्या खात्यामध्ये टाकलेलं आहे, तर तुम्ही तोपर्यंतसुद्धा हे करू शकता. आला की त्यांनी सांगितलेलं आहे की तुम्ही लवकरात लवकर स्वसंमतीपत्र तिथं बँकेमध्ये जाऊन देण्यात यावे, कारण की मग तुम्हाला जानेवारीचा जो मानधन आहे, जे वेतन आहे ते मिळणार नाही. तर यासाठी काय आहे की लवकरात लवकर जर तुम्ही हे काम केलं तर खूप चांगलं राहील तुमच्यासाठी. इथं एक गोष्ट आणखीन समजून घेण्यासारखी आहे तुमच्यासाठी की तुमचं जर पॅन कार्डवरच नाव चेंज असेल, मिस्टेक असेल, तर मग पॅन कार्डावरच तुम्ही दुरुस्ती करायची आहे. जर आधार कार्डवरच नाव थोडं मिस्टेक असेल तर मग आधार कार्डमध्ये नाव दुरुस्ती तुम्हाला करायचं आहे. कारण की जे पॅन कार्ड आहे ते पॅन कार्डमध्ये नाव व्यवस्थित असेल तर मग फक्त आधार कार्डवरचं नाव चेंजेस करायचं आहे, तुम्हाला अपडेट करायचं आहे. तर अशा प्रकारे तुम्ही करून घ्या अगोदरच, नंतर मग तुम्हाला परेशानी झाली नाही पाहिजे, मानसिक ताप जो आहे तो तुम्हाला झाला नाही पाहिजे. व्हिडिओ आवडल्यास लाईक करा. भेटूया पुन्हा नवीन एका व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय महाराष्ट्र.